खुद में सैकड़ों सूरज का असर रखता है.
वाह
वाह वाह वाह. खुद में सैकड़ों सूरज का असर रखता है, जमी के जर्रे जर्रे में बसर रखता है. मनोज राजा संविधान भले दिल्ली में रहता है, मगर दिल्ली से हर गांव पे नजर रखता है. नका आशा सोडा फुकाच्या पिठाची, आशा सोडा, लय वाढवू नको बाबा, आशा सोडा फुकाच्या पिठाची, कारण वेळ आली आता मंचकाची, वेळ आली आता मंचकाची, वेळ आली आता मंचकाची, वेळ आली आता मंचकाची. आपसातील आपसातील हेवे दावे सोडू,
आपसातील हेवे दावे सोडू, आपसातील हेवे दावे सोडू,
आपसातील हेवे दावे सोडू, सारे मिळून पुन्हा गाळा ओढू,
सारे मिळून पुन्हा गाळा ओढू, सारे मिळून पुन्हा गाळा ओढू.
आपसातील हेवे दावे सोडू, सारे मिळून पुन्हा गाळा ओढू. बाबासाहेब म्हणले होते, मी हा समाजाचा गाळा खूप कष्टाने इथवर आणून ठेवलाय, याला नेणं होईल तर पुढे न्या, परंतु मागे येऊ देऊ नका. हे शब्द आठवा बाबासाहेबांचे. माझी आत्मकथा नावाच्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी हे स्वतः लिहिलेलं चॅप्टर आहे. वाचताना डोळ्यातून अश्रू टपकतात, गळतात डोळ्यात न कळत, एवढे ते जिव्हारी लागतात. म्हणून म्हणतो, जो भी देती है स्थावर नहीं देती, जो भी देती है स्थावर नहीं देती, सीमित रखती है, मर्यादित सीमित रखती है, अनावर नहीं देती. मनोज राजा, अभी ये मनुवादी विचारधारा पोजीशन देती है, पावर नहीं देती. का म्हटलं असं मी, का म्हटलं असं? समाज कल्याण मंत्रालयाचा पैसा दुसरीकडे वळवला जातो आणि आमच्या समाज कल्याण मंत्रालयात माहीत नसतो. नाही का मजेची गोष्ट?
शोकांतिका, शोकांतिका.
त्या खात्याचा पैसा त्या मंत्र्याला विचारल्याशिवाय, त्याच्या सहीशिवाय कुठेही जात नसतो. परंतु हा प्रकार माझ्या केंद्रातही घडते, माझ्या देशामध्ये आणि महाराष्ट्रातही घडते. आठवले साहेब तर क्या कहने, चार चार लगा दिए उन्होंने तो. म्हणून यांना पोझिशन आहे, पॉवर नाही. परंतु एकदा ओळी आहे का, माझी विनंती आहे, कारण इथून लिहितो, एक आई जशी बाळाला जन्म देते ना, कवी सुद्धा तसा प्रसवतो, त्याला सुद्धा कळा येतात. म्हणून म्हणतोय, जो भी देती है स्थावर नहीं देती, सीमित रखती है, अनावर नहीं देती. मनोज राजा, ये मनुवादी विचारधारा पोजीशन देती है, पावर नहीं देती. आपसाती हे वेदावे सोडू,
आपसातील हे दावे सोडून, आपसातील हे दावे सोडून,
सारे मिळून पुन्हा गाडा ओढू.
सारे मिळून पुन्हा गाडा ओढू, सारे मिळून पुन्हा गाडा ओढू.
दुकाने संपवा रे गटाची. खरे आठवले गट, पवारे गट, गवई गट, बाळासाहेब गट, कुणाला काय म्हणावं, सगळी मोठी माणसं आहेत हो. आभाडा एवढी मोठी माणसं आहेत, परंतु आमचा सत्यानाश आम्हीच करत आहोत, आमच्या पायावर धोंडा आम्हीच पाडून घेत आहोत. म्हणून मी समाजाला विनंती करतो, आज जरी तुम्ही माफ करताल पण उद्याची तुमची येणारी पिढी तुम्हाला हिशोब विचारल्याशिवाय राहणार नाही. आहे बाबा, काय केलंस तू बाबासाहेबांच्या चळवळीचं? माझ्यासाठी इस्टेट कमवून ठेवली, चळवळीचं काय झालं? तेव्हा तुमच्याकडे शब्द नसतील.
माफ नहीं होगा बाबा को छोड़कर जाने वालों को. उद्याची पिढी माफ करणार नाही बरं का, लिहून ठेवा. माफ नहीं होगा बाबा को छोड़कर जाने वालों को. नसीहत कर दो चमचेगिरी करने वालों को.
वालों को
मनोज राजा, अरे नाकाम नाकाम करने इनकी सारी चालों को, परभणी में खड़ा करके जूते मारो सालों को. दुकाने संपवा रे गटाची, वेळ आली पुन्हा मनगटाची. शेवट झाला मंडळी. मनोज राजा भीमाला स्मरूया,
मनोज राजा भीमाला स्मरूया, मनोज राजा भीमाला स्मरूया.
मनोज राजा भीमाला स्मरूया. देशद्रोही रे देशद्रोही मारुनी मरूया.
देशद्रोही मारुनी मरूया, देशद्रोही मारुनी मरूया.
देशद्रोही कोण मग? देशाला लुटणारे देशद्रोही. देशाच्या सर्वोच्च पदावर असून देशाची गुपित इतर देशाला विकणारे देशद्रोही.
द्रोही,
भ्रष्टाचार करून विदेशात पळून जाणारे देशद्रोही.
देशद्रोही,
गरिबाचं रक्त शोषण करणारे देश,
देशद्रोही,
देशाच्या प्रगतीच्या आड येणारे, विज्ञानाच्या आड येऊन अज्ञान पसरवणारे,
देशद्रोही, देशद्रोही.
हे सर्व देशद्रोही आहे. अज्ञान पसरवणे म्हणजे तुमचे डोळे काढून घेणे, आंधळे करून सोडणे, पायापुरतं दिसत, बाकीचं काही दिसणार नाही. हे सुद्धा देशद्रोही आहे ना. म्हणून म्हणतोय मनोज राजा भीमाला स्मरूया,
मनोज राजा भीमाला स्मरूया, भरतनाट्याची
देशद्रोही मारुनी मरुया.
देशद्रोही मारुनी मरूया, देशद्रोही मारुनी मरूया.
पैसा कुणाला नको आहे? सर्वांनाच पैसा हवा आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये पैसा हवा आहे. आमच्याही क्षेत्रामध्ये पैसा हवा आहे. कोणी दहा लाख घेतं, पाच लाख घेतं, एक लाख घेतं. काल भीक मागणारी कडूबाई आता दोन लाख घेते. एक ताऱ्यावर भीक मागणारी.
भिकारी बने मालामाल.
तुमच्या गाण्यावर,
एकच गाणं खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे.
तुमच्या गाण्यावर.
काही असो, आपण तिच्यासाठी गाणं थोडं लिहिलं, आपण आपल्या बापाच्या चळवळीसाठी लिहिलं. What is your कडूबाई? काय माझ्यासाठी काही नाही, नथिंग आहे. माझ्यासाठी मेन माझा बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी, मी त्याच्यासाठी लिहितो. खैऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्यासाठी लिहित नाही.
चांगले विचार कोणी घेऊ शकतात तुमचे.
बहुत बहुत खूब.
आणि माझी आजपर्यंत या महाराष्ट्रातल्या कुण्याही गायकाला मी मनाई केली नाही आणि कोणालाही म्हटलं मला दोन पैसे दे म्हणून म्हटलं नाही.
नाही.
पण एकही गायक मला इमानदार भेटला नाही, कोणीच काही पाठवत नाही. नाही, खरं सांगतो. माया काका एक दिवस रागावला. काका म्हणजे बापच असतो.
सुंदर.
माझा बाप मरण पावला, माझे काका आहे. काका म्हणजे बापाचीच भूमिका घेऊन आहे, फक्त नावच काका आहे, पण तो बापच असतो.
काय काय
लमलं भोसडीच्या रागावला तो बाप जसा बापाच्या रूपावर ऐकून घेत मी. नंतर तो राग शांत झाला. म्हटलं काय झालं का काका? अबे म्हणे कालचे गैते गोमाशे म्हणे झाले गाड्या घेऊन फिरून राहिले म्हणे, आणि तू तेथीच पाय घासून राहिला. हा पैदल फिरतो म्हणे का काय पडलं म्हणे तुझ्या जीवनात? दहा वर्षापासून वावा करू, दहा वर्षाचा होता तेव्हापासून वावा करतस म्हणे. म्हटलं काका याचं उत्तर सांगू का?
वा
म्हटलं सांग. म्हणे सांग. मी काकाला सांगलेलं उत्तर, मलाही विकायला तलवार नेता आली असती.
वा वा
वा वा वा. मलाही
क्या बात है.
बाबासाहेबाच्या लेकरानं, स्वाभिमानी लेकरासमोर बोलतो मी, मलाही काय नाही गेली म्हणते तिकडं
भंतेजी.
भंतेजी.
चित्त विचलित होते म्हणते जी, आमची समाधी लागत नाही. चित्ताची एकाग्रता होणं महत्वाचं आहे ना. मलाही विकायला तलवार नेता आली असती, माझ्या बायकोला नवी सलवार घेता आली असती. वा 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 वा. मनोज राजा, मी जर बाप बदलला असता तर मलाही फिरायला मोटार कार घेता आली असती. माया काका म्हणे, बाबू याच्यानंतर तुले म्हणणार नाही मी तुला काय कमवलं म्हणून. कारण माझा काका ज्यावेळी बाबासाहेबांनी दीक्षा दिली, माझ्या आबासोबत दहा वर्षाचा असताना गेला होता तो. म्हणून त्यांनी बाबासाहेबाला दौडून पाहिलं आणि तो म्हणला, नाही आता तुले म्हणणार नाही. म्हणून म्हणतो, मनोज राजा भीमाला स्मरूया. जाणाराच्या हातवाऱ्याकडे पाहिलं पाहिजे, त्याला काय म्हणायचं. आता पाठीमागे डोळे आहे ना मला. मनोज राजा भीमाला स्मरूया, द्वेष द्रोही मारुनी मरूया. देशद्रोही मारुनी मरूया, करून होळी जुन्या जळमठाची, करून होळी, करून होळी जुन्या जळमठाची. हे वेळ आली आता मंडप,
आली आता मंडपाची, वेळ आली आता मंडपाची, वेळ आली आता मंडपाची, वेळ आली आता मंडपाची.
घुगे दत्तराव आणि सोपान हजारे यांच्याकडनं दोनशे रुपये मिळाले. धन्यवाद. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. साल ओढ थाथनाच्या तटाची, साल ओढ थाथनाच्या तटाची, वेळ आली पुन्हा, वेळ आली
वेळ आली आता संकटाची, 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 वेळ आली आता संकटाची.